तर नेत्यांमध्ये सध्या दुसऱ्यांचा बाप काढायची स्पर्धा लागली की काय असा प्रश्न आता पडतोय. काल पडळकरांनी जयंत पाटलांचा बाप काढला म्हणून लगेच निषेध करणाऱ्या रोहित पवारांनी कालच एका अधिकाऱ्याचा भर कार्यक्रमात बाप काढला. इतकंच नाही तर त्याला दम देताना आक्षेपार्ह भाषा सुद्धा वापरली आहे. यावरून अंजली दमानिया यांनी रोहित पवारांवर निशाणा साधलाय. यावरून रोहित पवारांनी सुद्धा माझी भावना समजून घ्यायला हवी असं स्पष्टीकरण दिलंय.
हे आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत.